रामकृष्ण हरी. आता दिवाळीचं फराळाचं चालू करायचं आहे. तर आता 2 किलो मैदा घेतला आहे मी. हा तूप गरम करून घेतलं आहे त्याच्यामध्ये. पिठी साखर आहे. आता मस्त असे तूप आहे ना, आता असं मळून घ्यायचं आहे चांगलं पिठाला, सगळ्या पिठाला असं मळून घ्यायचं. चांगलं असं मळून दिलं का त्याला म्हणजे मग शंकरपाळे एकदम मस्त खुसखुशीत होतं एकदम ठिसूळ. साखर टाकून घेऊ राहिले आता ही. एक 2 किलोला अर्धा किलो साखर घेतली पिठी साखर. मस्त असं तूप मळून घेतलं. आता पीठ मळून घ्यायचं. गेले अर्जंट मला. पीठ मळलंय मी आता. तर नक्कीच तुम्ही कसं मळता ते पण मला कमेंट करून सांगा. लय टाईम लागत. मस्त असे आता कापून घेते. आम्ही असं किचनवरच करून घेतो बरं का. किचन स्वच्छ चांगलं धुवून, साबणानं घासून पुसून घ्यायचं कपड्याने स्वच्छ चांगलं आणि मग त्याच्यावर बनवायचं तर भारी येतं. लाटायला पण म्हणजे व्यवस्थित चिटकत नाही, काही नाही. पळपट कुणीकडे वाजवतो आणि कुणीकडे पळतो. तर याच्यावर किती काय मोठी पोळी लाटता येते शंकरपाळ्याची. तर आता मस्त असं तेल गरम करायला ठेवलं आहे. तर आता मस्त असे शंकरपाळे बनवते. तळल्यावर नक्कीच तुम्हाला दाखवाल. हे बघा, मस्त असे शंकरपाळे बनवले मी. हे बघा, आमच्या दादूला खायचे पण आहे लगेच. हे बघा, मस्त असे बनवले. मस्त असं दम मंद आचेवर तळले ना तर मस्त असे भारी होते, सारखे तळले जाते. ते जोरात गॅस केला का वर लाल दिसते आणि मध्ये कच्चे राहते. आणि असे मस्त बारीक गॅसवर तळायचे. हे बघा. मस्त असे बारीक गॅसवर तळू द्यायचे. हे बघ. ए दादूचं चाललं लागल्या वडायला लगेच. नेम नेम खायचे आहे का?
याला द्या ना दुसरे.
कसे झाले खाऊन पाहिजे दादू?
गरम त्याच्यातून.
दाखव बरं खाऊन.
अं?
कसे झाले खाऊन दाखव बरं.
भांडे काढ नका.
अरे अरे अरे, गरम आहे.
प्लेट घेऊन ये.
छान आहे.
अरे सांडल. छान आहे ना? हां, मस्त आहे बरं का. आमच्या दादूला आवडले बरं का. बापरे, मल्हारनी पण डबा आणला.
अरे गरम आहे दुसरे.
अरे अजून होते आहे ना दादू, दे त्याला. हे बघा, असे शंकरपाळे बनवले मस्त असे, एकदम कुरकुरीत झाले शंकरपाळे. आता ये ना अनारशांचं ते याचं करंज्यांचं सारण भिजवलं आहे, खोबरं ते मस्त असं भाजून घेतलं आहे सगळं. आता अजून त्याच्यात साखर कालवायची, फक्त भाजून भिजून ठेवलं आहे मी आणि नंतर करू. शंकरपाळे एकदम मस्त असे कुरकुरीत झाले बरं का, एकदम असे भारी झाले एकदम. हे बघा, 2च किलोचे केले, अजून करायचे आहे काही. करू म्हटलं आता एक एक थोडं थोडं करू. आत्ताच चालू कामापुरतं थोडं थोडं करून घेतलं, बाकीचं करू नंतर आता. तर संध्याकाळ पण झाली आता, शुभ संध्याकाळ. मस्त असं स्वयंपाक करायचं आहे आता. हे बाकीचं आता करंज्या उद्या करायला आता. चला, रामकृष्ण हरी. मस्त शंकरपाळे बनवून झाले. आता मस्त शेव बनवून आणली बरं का. शेव बाहेरून बनवून आणली, पण गरम गरम होती खूप. मग मी अशी कपड्यावर टाकून अशी गार केली. म्हटलं आता गार करून डब्यात भरून ठेवू, कारण ती तशीच गमिऱ्यात भरून ठेवली असती, पण वातावरण बाहेर खराब होतं, पावसाचं वातावरण होतं. मग म्हटलं सादळून जाईल सगळी. मग मी ती काय केली, कपड्यावर टाकली, पूर्ण अशी गार केली आणि गार करून मग डब्यात भरली. ती TV चालू होता, TVचा आवाज येत होता, लेकरं पण खेळत होते, त्यांचं चाललं होतं आम्ही ही शेव सगळी खाऊन घेऊ, आम्ही घेऊन पळून जाऊ, दोघांची मजाक चालली होती. तर त्याच्यामुळं मग तो आवाज मोठ.